आणि बहुतेकांच्या परिचयाचा असा हा अभंग आहे. आणि या अभंगामध्ये जगद्गुरु जगद्वंदनीय श्री संत तुकोबाराय आपल्याला सांगतात की ज्या ज्या ठिकाणी आपण जाऊया ना दादा, त्या त्या ठिकाणी आपलं कपाळ म्हणजे आपलं नशीब आपल्या सोबत राहणार. खरा लाभ हा जर कुठे मिळणार तर तो संतांच्या संगतीमध्ये मिळणार. पूर्वजन्मीचं जर आपलं काही पुण्य असेल तर मग संतांमध्ये आणि आपल्यामध्ये वियोग निर्माण करणारे बीजच उत्पन्न होणार नाही असे महाराज म्हणतात. तुकोबाराय म्हणतात, खरं भाग्य म्हणजे धन मिळणं नव्हे, खरं भाग्य म्हणजे पुत्र होणं नव्हे आणि खरं भाग्य म्हणजे सुंदर पत्नी मिळणं नव्हे. मग काय हो तुकोबाराया, खरं भाग्य तरी काय आहे? तुकोबाराय सांगतात, संतांच्या पायाजवळ निकट वास्तव्य करणे हेच खरं भाग्य आहे. संतांचे पाय हेच वतनदारीचे ठिकाण मानून त्यांच्या पायावरती जीव अर्पण करावा असा अभंगाचा सरळ सरळ सांगायचा भावार्थ. सेवेला सुरुवात करण्याआधी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा की आपल्या या पुण्यपावन सिरसो गावामध्ये अगदी अडतीस वर्ष झाले, बरोबर ना, चालू असलेला हा भव्य दिव्य शिव महापुराण कथा तथा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह आणि आजचा हा सहावा दिवस आणि या सहाव्या दिवसाचे कीर्तनरूपी वाक्पुष्प भगवान परमात्म्याच्या चरणारविंदावरती समर्पित करण्याचं परमभाग्य मला प्राप्त झालं, हे मी माझं खरंच या ठिकाणी परमभाग्य समजते. धन्य मी मानेन आपुले संचित किंवा मग तरी माझ्या दैवा पार नाही. ॲक्च्युली आज बघितलं तर आज या ठिकाणी गौरीताईंची कीर्तन सेवा होती बरं का, पण त्यांचं पेपर असल्यामुळे त्यांच्या जागी आज मला या ठिकाणी कीर्तनाला यावं लागलं. वास्तवमध्ये मी जवळपास दोन वर्ष झाले माझे कीर्तनाचे कार्यक्रम बंदच होते, कारण मला दीड वर्षाचाच लहान मुलगा आहे आणि म्हणून एक्झर्शनमुळे आम्ही कार्यक्रम बंदच ठेवले. आता थोडे चालू केले, आता माझं हे चौथं पाचवंच कीर्तन म्हणावं लागेल. शंभर किलोमीटरच्या जवळपास कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी चालू केले, म्हणून आज तुम्हाला या ठिकाणी सेवेचा योग आला बरं का. आमचे परम आदरणीय असणारे रवींद्र दादा मालधुरे बरं का, यांचे माझ्या मिस्टरांना, माझ्या वडिलांना माहेरी बरं का सतत पाच सहा दिवस झाले कॉल चालले. आधी दोन तीन महिन्यापूर्वी सुद्धा त्यांनी कॉल केले कीर्तनाकरिता, पण आम्ही कीर्तनाचं टाळाटाळच करत होतो, कारण कीर्तनाचे कार्यक्रमच बंद होते. त्याच्यामुळे त्यांचे सतत कॉल चालले, मग त्यांच्या आग्रहास्तव बरं का, आता जास्तच नकार देणं हेही बरोबर नाही, मग म्हटलं चला, तर त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी कीर्तन सेवेचा योग आला आणि तुमच्यासारख्या भाग्यवंतांचं दर्शन सेवा मला मिळाली बरं का. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बघा, तुम्ही ग्रामस्थांनी अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे, कारण नियोजनाची दृष्टी ही प्रत्येकालाच असे असं नाही. कुठल्याही गोष्टीचं नियोजन करायचं आहे, मालधुरी काकांना माहिती आहे, बरोबर ना दादा? आता सप्ताहाचं नियोजन करायचं आहे तर त्यासाठी साऊंड सिस्टीम कशी असावी, गायक वादक कसे असावेत, अगदी वस्तुस्थितीने हे ज्ञान नियोजक कमिटीला आहे. खरंच फार सुंदर नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. मृदंगाची सुंदर साथ देण्याकरता दादा आहेत. मला सर्वांचा परिचय नाही बरं का. सर्व वयानं, ज्ञानानं, तपानं, अधिकारानं मोठी असलेली मंडळी. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
साऊंड सिस्टीम सुद्धा सुंदर आहे दादांची बरं का. नाहीतर काही काही ठिकाणी मी बरं बरं का बरंच त्या ठिकाणी साहित्य असतं पण त्यांना ऑपरेटिंगच जमत नाही, पण इथं तसं नाही बरं का. सुंदर ऑपरेटिंग दादा करतात, सुंदर नियोजन आहे आणि ऐकणारे श्रोतेही हुशार आहे बरं का. आता मला तुम्ही सांगा, तुम्हीच जर कीर्तनाला आले नाही तर आम्ही कुणाला कीर्तन सांगावं? आपण बोलत चला बरं का, आपलं कीर्तन चालता बोलता आहे. हा मावशी बोलत चालायचं बरं का, अगदी गप्प राहून कीर्तन नाही ऐकायचं. बघा, निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. तुकोबारायांचा अधिकार सामान्य नाही दादा. अरे घरात नाही आण, गावात नाही मान, तरी चित्तात समाधान जगद्गुरु तुकोबाराय. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यमा, तुकाराम तुकाराम असा ज्यांचा अधिकार त्या तुकोबारायांचा अभंग सेवेकरता निवडला. बघा, महाराष्ट्र संतांची भूमी, संतांची एक परंपराच कित्येक वर्षापासून भारतभूमीस लाभलेली आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. या भारत देशामध्ये अनेक जाती, अनेक पंथ, विविध भाषा बोलल्या जातात, पण सर्वांच्या हृदयामध्ये मात्र एकच भावना, India is my country, all the Indians are my brothers and.
हा वा, सारे भारतीय माझे कोण आहेत? याचाच अर्थ असा आहे, भारतीय संस्कृती उच्च कोटीची आहे. Indian culture is the great culture, Indian philosophy is the great philosophy. भारतीय संस्कृती आणि भारतीय तत्वज्ञान जगामध्ये श्रेष्ठ आहे. आणि अशा या संस्कृतीचा गौरव करण्याचं कार्य अनेक अनेक थोर महापुरुषांनी अनेक अनेक कार्यक्षेत्रामध्ये केलंय. कदाचित राजकीय, सामाजिक, आर्थिक कार्यक्षेत्रामध्ये काम करणारे लोक असतील, यांनी या संस्कृतीला अगदी उंच पातळीवर नेऊन पोहोचवण्याचं कार्य केलं. याच्याही पुढे जाऊन सांगते, आपल्या भारतासारखा देश जगाच्या पाठीवर शोधूनही सापडणार, बोलत चलायचं नाही बरं का. कारण आपल्या या भारत देशाला काय म्हटलं जातं? भारत. तुम्ही कधीतरी ऐकलंय का हो? अमेरिकन माता, पाकिस्तान माता, ऑस्ट्रेलियन माता, चीन माता ऐकलंय? त्यांना माताच का त्यांना मावशी सुद्धा म्हटलं जाणार नाही बरं का. कारण ते देश एवढे पवित्र आणि पावन देश नाही जेवढा
डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा।
वा
डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। जहाँ हर एक जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। जहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक एक बाला, और राधा एक एक बाला। जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, भारत देश है मेरा, भारत देश है मेरा।
असा हा आपला भारत देश पवित्र आणि पावन देश आहे. हाच भारत देश आहे. या भारत देशामध्ये भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, नेताजी सुभाषचंद्र बोस बरं का, स्वामी विवेकानंद, अनेक थोर रत्न या भारत देशामध्ये होऊन गेले. हाच आपला भारत देश आहे, महाराष्ट्राची भूमी आहे. या भूमीमध्ये संत ज्ञानोबा राय होऊन गेले, ज्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला. आणि आमची आत्ताची तरुण मुलं म्हणतात बरं का आबाजी, काय म्हणतात? सोळावा वरीस धोक्याचं, बरोबर ना? अरे मी सांगेल तुम्हाला, धोक्याचं नाही, ते प्रगतीचं आहे. काहीतरी कर्तृत्व करून दाखवायचं ते वय आहे. नाहीतर आम्ही नको त्या ठिकाणी नको तिथे टाइमपास करत बसतो महाराज, आणि करिअर मात्र दूर राहतं. पण मी सांगेल तुम्हाला की अरे इतर गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा आपल्या करिअरकडे लक्ष द्या. आणि तरुण मुलांनी सुद्धा स्वप्न बघत असताना असे स्वप्न बघा, असे स्वप्न बघा, तुमचं स्वप्न ऐकल्यानंतर दुसऱ्या लोकांनी तुम्हाला वेड्यात काढावं हो, असं स्वप्न बघितलं पाहिजे माणसाने. पण तिथपर्यंत थांबू थांबायचं नाही. स्वप्न बघून चालत राहा, तोपर्यंत चालत राहा की एक दिवस असा येईल की ते स्वप्न तुमच्या पायापाशी लोळण घालत येईल. पण त्याकरिता जिद्द असावी लागते, प्रयत्न असावे लागतात, तरच ते स्वप्न पूर्ण होत असतं. की उंच आकाश घे तू अशी काही भरारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी. कमी ध्येय तू मनी ठाणू नको, थोड्याशा यशावर समाधान मानू नको, कारण अत्युच्च संकल्पासह बांधली यशाची दोरी. उंच आकाश घे तू अशी काही भरारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी. अरे जगाने आपल्याकडे बघावं महाराज, गावकऱ्यांनी म्हणावं तो मुलगा आहे ना, ती मुलगी, तो मुलगा, अरे तो आमच्या गावातील आहे, असा अभिमान गावकऱ्यांना, आपल्या आईवडिलांना आपला असला पाहिजे गड्या. असं काहीतरी कर्तृत्व करा. विठ्ठल विठ्ठल. निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. तुकोबारायांच्या शब्दांनी या अभंगावरती चिंतन करायचं आहे. या अभंगातून महाराज आपल्याला संतांचं महत्त्व प्रतिपादन करतात. परंतु या कलियुगामध्ये खरे संत ओळखणं फार कठीण हो, कारण आजकाल कुणीही स्वतःला संत म्हणून घेतात, जादूटोणा करणारे स्वतःला संत म्हणून घेतात, कुणी कुणी देव अंगात आणून स्वतःला संत म्हणून घेतात. देव्हारा बैसवुनी हलविती सुपे ऐसे पापी पापे लिंपताती. काही काही लोक बरं का, तुम्ही म्हणाल ताई आम्ही कीर्तनकाराला संत वैष्णव म्हणावं का? तर बघा नाही, कारण कीर्तन करी सिपारी कीर्तनकारची होशी, परिवैष्णवाना होशी अरे जना. कीर्तन करी सिपारी कीर्तनकारची होशी. कीर्तनकार कीर्तनकार होऊ शकतो बरं का माऊली, पण वैष्णव नाही. तुम्ही म्हणाल ठीक आहे ताई, मग कथा करायला आम्ही म्हणावं का वैष्णव? पुराण करी सिपारी पुराणिकची होशी, पुराण करी सिपरी पुराणी कची होशी हो परी वैष्णवान होशियार जाना, वैष्णवान होशियार जना, पुराण करी सिपारी पुराणी कची होशी. कथाकार कथाकार होऊ शकतो, वैष्णव नाही. पण या सर्व गोष्टी करून जो देवाचे अखंड नामचिंतन करत असेल ना तो खरा वैष्णव. नामा म्हणे नाम केशवाचे घेशी,
तरित वैष्णव होशी हरिजना, तरित वैष्णव होशी हरिजना,
तरित वैष्णव होशी जना, तरित वैष्णव होशी हरिजना.
नामा म्हणे नाम केशवाचे घेजी, नामा म्हणे नाम केशवाचे घे, केशवाचे घे, केशवाचे घे, नाम
म्हणे म्हणे नाम केशवाचे घे, नामा म्हणे नामा म्हणे नाम केशवाचे घे.
तरित वैष्णव होशी हरिजना,
वैष्णव होशी हरिजना.
नामा म्हणे नाम केशवाचे घे, नामा म्हणे नाम केशवाचे घे.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेदा भ्रम अमंगळ. बघा, काही काही लोक भगवं धारण करून स्वतःला संन्याशी साधू म्हणून घेतात. आता भगवं धारण करणाऱ्याला जर संन्याशी साधू संत म्हणावे तर मग एखाद्या कुत्र्याचा सुद्धा भगवा रंग असतो ना, पण त्याला काय अनुभव? भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय प्रश्न. एकदा संसारी माणूस सुद्धा संन्याशी होऊ शकतो, पण ज्याचं माझं माझं म्हणणं आणि मीपणा गेला तो संसारी का असेना तो संन्याशी आहे. ज्ञानोबा आपल्या ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये सांगतात, मी माझी ऐसी आठवण विसरली जयाची अंतःकरणा, पार्था तो संन्याशी जाण निरंतर. बघा, संन्याशी होणं सोपं नाही, फक्त सोंग घेणं सोपं आहे, पण वैराग्य आणणं फार फार कठीण आहे. ऐका, एक धोबी बाबा नदीवरती कपडे धुत होते. कपडे धुत असताना नदीच्या किनाऱ्यावरती एक संन्याशी आले. संन्याशांना किनाऱ्यावरती एक सोन्याची अंगुठी दिसते. त्यांना असं वाटलं, अरे चला घेऊया आपण. पण लगेच विचार केला, आपण जर अंगुठी घेतली आणि कुणी जर पाहिलं तर काय म्हणेल मावशी, आ बघा ना, संन्याशी असून पडलेली वस्तू घेतली ना. म्हणून त्यांनी काय केलं, जरा इकडे तिकडे नजर फिरवली, नजर पडली धोबी बाबांवरती. आवाज दिला धोबी बाबांना, अहो ओ धोबी बाबा इकडे या ना जरा. धोबी बाबा म्हणाले, काय हो महाराज, काय म्हणता? अहो म्हणे, ही अंगुठी कुणाची तरी पडलेली आहे, ती तुम्ही घ्या, भरपूर पैसे येतील. त्यावेळेला धोबी बाबा म्हणतात संन्याशांना, काय हो महाराज, तुम्हाला ही अंगुठी केव्हा दिसली? त्यावेळेला संन्याशी म्हणाले, दहा मिनिट अगोदर. ऐका सिरसोवासियांनो, त्यावेळेला धोबी बाबांनी दिलेला उत्तर आहे. धोबी बाबा त्या संन्याशांना म्हणतात, अहो महाराज, मी हे अंगुठी आठ दिवस झाले बघतोय. किती दिवस? पण मला सांगा, माझी नाही तर मी कशाला घेऊ? मग विचार करा, खरा संन्याशी कोण आहे? म्हणून संन्याशी होणं सोपं नाही, फक्त सोंग घेणं सोपं आहे. हा वैराग्य आणणं फार फार कठीण आहे. संन्यासाचे सोंग आणि ताती सांग, संन्यासाचे सोंग, संन्यासाचे सोंग आणि ताती सांग, संन्यासाचे सोंग,
संन्यासाचे सोगानी ताते सांग सन्नुस तो कोणा. संन्यासाचे ते सोगानी ताते सांग सन्नास तो कोणा.
संन्यासाचे सोंग आणि ताती सांग, संन्यासाचे सोंग, परी वैराग्याचे ते आणता नये. आ आ ते आणता नये, परी वैराग्याचे ते आणता नये, परी वैराग्याचे ते आणता नये, परी वैराग्याचे ते आणता नये. संन्यासाचे सोंग आणि ताते सांग, संन्यासाचे सोंग, संन्यासाचे सोंग आणि ताते सांग, संन्यासाचे
संन्यासाचे सोगणिता ते सोग संन्यासाचे सोग सोग ते धनानिता ते सोग संन्यासाचे
संन्यासाचे सोंग आणि सांग, आणि ताते सांग संन्यासाचे सोंग. म्हणून संन्याशी होणं काही सोपं नाही बरं का. फक्त सोंग घेणं सोपं आहे, वैराग्य आणणं फार कठीण आहे. वैराग्याची व्याख्या विचार सागर ग्रंथात केलेली आहे. इहलोकापासून ते परलोकापर्यंत अनुकूल असलेल्या त्यागाच्या भोगाच्या इच्छेस वैराग्य म्हणतात. ऐका, एका माणसाचं काम करायचं जीवार यायचं बरं का. तुमचं हे डोक्यावरून गेलं असेल तर सांगते ना. एका माणसाचं काम करायचं जीवार यायचं, आळशी माणूस तो, आळशी माणसाचं कुठलंही काम करायचं जीवार येतं. मग त्याच्या पत्नीने त्याला काही जरी म्हटलं ना, तेव्हा तो फक्त एक वाक्य म्हणायचं, हा आपल्याला काही म्हणायचं नाही बरं, मी संन्यास घेईल. तेव्हा त्याची पत्नी बोलणं बंद करायची की खरंच देवना जाणून हा माणूस संन्यास ना घेऊ. एक दिवस काय झालं, त्याच्या पत्नीचा राग अनावर झाला, म्हणजे काही केल्या आवरेना. एक दिवस हा असाच गावात फिरून घरी आला. त्याची पत्नी म्हणाली, काय हो, अहो दिवसभर रिकामा फिरता, काही काम धंदा करत नाही. तेव्हा तो म्हणाला, मला काही म्हणायचं नाही बरं, मी संन्यास घेईल. तेव्हा मग त्याची पत्नी म्हणाली, घ्या, फार चांगलं होईल, नाहीतरी तुम्हाला मलाच पोसावं लागतं. तो म्हणाला, अगं मी खरंच संन्यास घेईल. ती म्हणाली, खरंच घ्या. मग काय, हा गावात गेला, भगवे कपडे शिवले, घरी आला, अंगात घातले, कपाळाला गंध लावला, गळ्यात माळा घातल्या आणि पत्नीला म्हणतो, अगं ये जातो. त्याची पत्नी म्हणाली, जा खुशाला जा. थोडासा पुढं गेला, गॅलरीत उभा राहिला, मागे वळून पाहतो, अगं मी खरंच चाललोय बरं, येणार नाही. ती म्हणाली, येऊच नका. आणखी गल्लीत गेला, मागे वळून पाहतो, अगं तुला काय खोटं वाटतं का, मी खरंच चाललोय, येणार नाही. ती म्हणाली, येऊच नका बरं का. मग हा काय बस स्टँडवर गेला, वाटेत त्याला त्याचा मित्र भेटला. मित्राला सांगितलं, घरी जा आणि तुझ्या वहिनीला सांग की भाऊ चालले. मित्र घरी आला आणि वहिनीला सांगितलं, वहिनी ओ वहिनी, भाऊ चालले. मित्र म्हणाला, तुम्ही सुद्धा त्यांचे शिष्य व्हा आणि सोबत जा. आता हा पडून गेला.
मग हा रानात गेला बरं का. एक महादेवाचं मंदिर होतं, त्या ठिकाणी गेला. पण थंडीचे दिवस होते, थंडी वाजू लागली. अन्न नाही, पाणी नाही, खाली झोपायला बिछाने नाही, अग्नी बरं का अग्नी पेटवायला माचीस नाही, अंगावर घ्यायला चादर नाही. मनात विचार केला बाबा नसतंच आलो. पण परत विचार केला आता घरी जायचं, हा घरी जायचं काही झालं तरी चालेल बरं का. पण मग काय तीन वाजले, थंडी जास्तच झाली. त्यावेळेला हा विचार करतो की अरे एवढं थंडीत हुरकडण्यापेक्षा तर घरी जाऊन तिचं बोलणं खाणं पुरेल. चला घरी. घरी आला, दरवाजा ठोकला. तिने आतून आवाज दिला अशा पद्धतीने, कोण? संन्याशी का? त्यावेळेला तो म्हणाला नाही ग, अगं तुझा पती आलोय आणि आता रिकामं फिरणार नाही असा निर्णय घेऊन आलो. विठ्ठल म्हणून संन्याशी होणं सोपं नाही, फक्त सोंग घेणं सोपं आहे, वैराग्य आणणं फार कठीण आहे.
वरी भगवा झाला नामे अंतरी वश केला कामे, त्याला म्हणून साधू जगी विटंबना बाधू.
भगवा झाला नामे अंतरी वश केला कामे, म्हणून साधू जगी विटंबना बाधू.
त्याला म्हणून साधू,
म्हणून साधू
जगी विटंबना बाधू, जगी विटंबना बाधू. वारी भगवा झाला नामे अंतरे वश केला कामे, त्याला म्हणून साधू जगी विटंबना बाधू, विटंबना बाधू.
वरी भगवा नामे अंतरी वश केला साधू.
अगदी विषयाला अनुसरून प्रमाण दिलंय महाराजांनी बरं का, फार गोड. बघा, भगवा धारण करून संन्याशी साधू होता येत नाही बरं का. मग संत तरी कुणाला म्हणावे? तर निळोबाराय सांगतात, तिची संत तिची संत तिची संत तिची संत ज्यांचा हेत, ज्यांचा हेत विठ्ठला, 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 विठ्ठल, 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 विठ्ठल. तेची संत, तेची संत, तेची संत, तेची संत, ज्यांचा हेत, ज्यांचा हेत विठ्ठला, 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 विठ्ठल, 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 विठ्ठला, विठ्ठला. संत त्यांना म्हणावे की विठ्ठलच ज्यांचा हेतू आहे. प्रपंचातल्या गोष्टींपेक्षा देवावरती ज्यांचं खरं प्रेम आहे, देवाचं सतत नामस्मरण, देवाचं चिंतन करतात, ते खरे संत आहेत. आणि अशा.